कल्पना करा की तुम्ही एखादी नवीन नोकरी सुरू केली आहे. एक दोन वर्ष खूप मेहनत केली, पण तुमच्या नियंत्रणाबाहेरच्या काही कारणांमुळे, समजा कंपनीला कर्मचारी कमी करायचे आहेत, तुम्हाला नोकरी सोडावी लागली.
हो.
आता नवीन नोकरीत तुम्हाला सांगितलं की तुमचा प्रोबेशन पिरियड पुन्हा पहिल्यापासून सुरू करावा लागेल. किती निराशाजनक वाटेल, नाही का?
अगदी. पण महाराष्ट्रातील अनेक नवीन शिक्षकांसाठी हे एक अ, कटू वास्तव होतं.
आणि आज आपण नेमक्या याच विषयावर बोलणार आहोत.
हो, आज आपण महाराष्ट्रातील शिक्षण सेवक योजना आणि त्या योजनेतील एका मोठ्या समस्येवर तोडगा काढणाऱ्या दोन हजार पाच सालच्या एका महत्त्वपूर्ण शासन निर्णयावर लक्ष केंद्रित करणार आहोत.
आणि आपल्याकडे असलेले स्रोत हे स्वतः सरकारी परिपत्रकच आहेत.
बरोबर, त्यामुळे माहिती थेट आणि अधिकृत आहे.
तर मग आज आपलं ध्येय अगदी स्पष्ट आहे. शिक्षण सेवक योजना नेमकी काय होती, शिक्षकांना त्यामुळे नक्की काय त्रास व्हायचा आणि एका नियमामुळे त्यांना कसा दिलासा मिळाला हे समजून घेणं.
चला तर मग यावर सविस्तरपणे नजर टाकूया.
सुरुवातीला ही शिक्षण सेवक योजना काय आहे ते समजून घेऊया.
नक्की. आपल्या स्रोतांनुसार ही योजना महाराष्ट्रातील अनुदानित खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांसाठी होती.
आणि ही सुरू कधी झाली होती?
ही योजना तेरा ऑक्टोबर दोन हजारच्या शासन निर्णयानुसार सुरू करण्यात आली.
अच्छा.
या योजनेअंतर्गत पात्र उमेदवारांना तीन वर्षांच्या कालावधीसाठी शिक्षण सेवक म्हणून नियुक्त केलं जायचं.
तीन वर्ष म्हणजे हा एक प्रकारचा खूप लांबवलेला प्रोबेशन पिरियड होता.
अगदी, तीन वर्षांचा उमेदवारीचा कालावधी आणि ही तीन वर्ष समाधानकारकरित्या पूर्ण केल्यावर त्यांना नियमित वेतन श्रेणीत कायमस्वरूपी नोकरीत घेतलं जायचं.
इथे समाधानकारक सेवा हा शब्द खूप महत्वाचा वाटतोय.
हो, खूप महत्वाचं आहे. म्हणजे तीन वर्ष पूर्ण झाली की आपोआप नोकरी पक्की होईलच असं नाही, तर त्या तीन वर्षातील कामाचं मूल्यांकन केलं जायचं.
बरं, कागदावर तर हेतू चांगला वाटतोय की शिक्षकांची गुणवत्ता तपासावी, पण मग अडचण नेमकी कुठे निर्माण झाली?
अडचण नियमात नव्हती, तर त्याच्या अंमलबजावणीत आणि त्यात असलेल्या एका मोठ्या त्रुटीत होती.
म्हणजे?
विचार करा, एखाद्या शिक्षण सेवकाने दोन वर्ष काम केलं, पण तिसऱ्या वर्षात त्याच्या शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली तर काय व्हायचं?
असं तर अनेकदा होतं, म्हणजे पटसंख्या कमी जास्त होत राहते.
अगदी बरोबर. आणि इथेच खरा पेच होता. स्रोतांमध्ये स्पष्टपणे नमूद केलं आहे की विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी झाल्यामुळे शिक्षक अतिरिक्त ठरल्यास त्यांची सेवा संपुष्टात आणली जात असे.
काय म्हणताय? म्हणजे नोकरी जायची?
हो, आणि गंमत म्हणजे एका स्रोतानुसार हे कोणत्याही कारणाने होऊ शकत होतं, म्हणजे शिक्षकाची काहीही चूक नसताना.
हे तर खूपच अन्यायकारक आहे. म्हणजे तुम्ही कितीही चांगलं काम करत असाल, तुमची काहीही चूक नसेल, तरी शाळेत मुलं कमी झाली की तुमची नोकरी गेली.
बरोबर. आणि याचा परिणाम खूप गंभीर होता.
त्या शिक्षण सेवकाला जर दुसऱ्या शाळेत नवीन नोकरी मिळाली तर त्याला पुन्हा पहिल्यापासून तीन वर्षांचा कालावधी पूर्ण करावा लागत असे.
एक मिनिट, म्हणजे आधी केलेली सगळी सेवा वाया जायची? दोन वर्षांची मेहनत सगळी पाण्यात?
हो, सगळं काही पाण्यात जायचं. यामुळे नवीन शिक्षकांमध्ये नोकरीबद्दल एक प्रकारची अनिश्चितता आणि आर्थिक असुरक्षितता निर्माण झाली होती.
साहजिकच आहे.
विशेषतः ज्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या सतत कमी जास्त होते, तिथे काम करण्यास शिक्षक उत्सुक नसेत.
हे प्रकरण इतकं गंभीर होतं की ते उच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं. मला आपल्या स्रोतांमध्ये याचिका क्रमांक एक्कावन्न एकवीस शंभर दोन हजार तीनचा उल्लेख दिसतोय.
अगदी बरोबर. यावरून हे स्पष्ट होतं की पीडित शिक्षकांनी न्यायालयात धाव घेतली होती. हा काही छोट्या मोठ्या गटाचा प्रश्न नव्हता.
मग या समस्येवर उपाय म्हणून महाराष्ट्र शासनाने सात जानेवारी दोन हजार पाच रोजी एक नवीन आणि अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला. इथेच गोष्टी खऱ्या अर्थाने रंजक होतात.
हो, तो निर्णय म्हणजे या हजारो शिक्षकांसाठी एक आशेचा किरण होता.
काय होता तो निर्णय?
सरकारने एक अतिशय साधा पण प्रभावी बदल केला. या नवीन नियमानुसार जर एखाद्या शिक्षण सेवकाची एका शाळेतील, समजा अ शाळा, नोकरी संपुष्टात आली, पटसंख्या कमी झाल्यामुळे किंवा इतर कोणत्याही कारणाने, आणि त्याला दुसऱ्या शाळेत म्हणजे ब शाळेत पुन्हा शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती मिळाली, तर त्याची अ शाळेतील सेवा वाया जाणार नाही.
हम्म हो. वा, म्हणजे त्याची अ शाळेतील सेवा आणि ब शाळेतील सेवा एकत्र करून एकूण तीन वर्षांचा कालावधी मोजला जाईल.
अगदी तसंच. समजा त्याने अ शाळेत दोन वर्ष काम केलं असेल, तर ब शाळेत त्याला फक्त एकच वर्ष शिक्षण सेवक म्हणून काम करावं लागेल.
आणि मग?
एकदा का हा एकत्रित तीन वर्षांचा कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण झाला की त्या शिक्षण सेवकाला ब शाळेत नियमित वेतन श्रेणीवर नियुक्त केलं जाईल.
हा तर खूप मोठा दिलासा होता. यामुळे शिक्षकांच्या सेवेत एक प्रकारचं सातत्य आलं.
आणि नोकरीत स्थिरता मिळाली. आपण असंही म्हणू शकतो की त्यांची सेवा एका शाळेतून दुसऱ्या शाळेत पोर्टेबल झाली.
त्यांच्या कामाला आणि अनुभवाला एक प्रकारे ओळख मिळाली.
बरोबर. याचा व्यापक परिणाम म्हणजे शिक्षकांना अधिक सुरक्षित वाटू लागलं.
पण थांबा, हे इतकं सरळ होतं का? म्हणजे हा लाभ मिळवण्यासाठी काही महत्वाच्या अटी असतीलच ना?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला. असं नाही की कुणालाही याचा फायदा घेता येईल. यासाठी काही स्पष्ट अटी होत्या.
कोणत्या होत्या त्या अटी? आपण त्यावर एक नजर टाकूया.
आपल्या स्रोतांनुसार तीन मुख्य अटी होत्या. पहिली अट, शिक्षण सेवकाने मागील शाळेत किमान एक वर्षाची समाधानकारक सेवा पूर्ण केलेली असावी.
ठीक आहे, हे योग्य वाटतं. म्हणजे अगदी काही महिने काम करून शाळा बदलणाऱ्यांना हा नियम लागू होत नव्हता.
नाही. दुसरी अट अशी होती की नवीन शाळेतील नियुक्तीला सक्षम प्राधिकाऱ्याची, म्हणजेच शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण उपसंचालक यांची मान्यता असणं आवश्यक होतं.
अच्छा, म्हणजे यात एक अधिकृतता होती.
हो, प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी.
आणि तिसरी अट, जी कदाचित सर्वात महत्त्वाची होती.
कोणती?
संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी त्या शिक्षण सेवकानं समाधानकारक सेवा केल्याचं प्रमाणपत्र दिलेलं असणं गरजेचं होतं.
एक मिनिट, इथे मला एक धोका दिसतोय. म्हणजे सगळी सूत्र पुन्हा मुख्याध्यापकांच्या हातात आली.
बरोबर.
समाधानकारक सेवा ही संकल्पना खूप व्यक्तिनिष्ठ नाही का? म्हणजे त्याची काही स्पष्ट व्याख्या होती का आपल्या स्रोतांमध्ये?
हाच या संपूर्ण प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचा आणि तितकाच गुंतागुंतीचा भाग आहे. समाधानकारक सेवा म्हणजे नेमकं काय याची कोणतीही स्पष्ट व्याख्या स्रोतांमध्ये दिलेली नाही.
म्हणजे हा संपूर्ण प्रक्रियेतील एक निर्णायक घटक होता जो शाळा प्रशासनाच्या हातात होता.
हो, आणि विशेषतः मुख्याध्यापकांच्या. त्यामुळे हा नियम एक मोठा दिलासा होता, पण तो पूर्णपणे निर्दोष होता असं म्हणता येणार नाही.
खरंय, पण तरीही काहीच नसण्यापेक्षा हे खूपच बरं होतं. किमान एक कायदेशीर आधार तर मिळाला शिक्षकांना.
नक्कीच.
चला तर मग ला सगळ्या चर्चेचा आपण एकदा आढावा घेऊया.
हो.
तर सोप्या भाषेत सांगायचं तर दोन हजार पाचच्या एका शासन निर्णयाने महाराष्ट्रातील शिक्षण सेवक म्हणून काम करणाऱ्या हजारो शिक्षकांच्या जीवनात मोठा बदल घडवला.
बरोबर. शाळेतील पटसंख्या कमी होण्यासारख्या कारणांमुळे नोकरी गमावल्यास त्यांची आधीची मेहनत आणि अनुभव वाया जाणार नाही याची सोय या नियमाने केली.
पण यासाठी काही अटी होत्या, जसं की किमान एक वर्षाची समाधानकारक सेवा आणि अधिकाऱ्यांची मान्यता.
आणि मुख्याध्यापकांचं ते प्रमाणपत्र.
हो. आता मला एक प्रश्न पडतोय. हे स्रोत दोन हजार पाच सालचे आहेत. आत्ता जवळजवळ दोन दशक उलटून गेली आहेत. या नियमाचा गेल्या वीस वर्षात कसा वापर झाला असेल?
हाच खरा पुढचा प्रश्न आहे. आपण ज्या समाधानकारक सेवा या शब्दाबद्दल बोललो त्याच्या व्याख्येवरून कधी वाद निर्माण झाले असतील का?
नक्कीच झाले असणार.
किंवा या नियमात बदल करणारे नवीन कायदे आले आहेत का? हा नियम मुळात शिक्षण सेवक योजनेतूनच निर्माण झालेल्या एका समस्येवरचा उपाय होता.
बरोबर. आता तर ती योजनाच बंद झाली आहे.
हो, पण यावरून सार्वत्रिक शिक्षण पद्धतीत अशा उमेदवारी योजनांचे फायदे आणि तोटे काय असू शकतात ह्यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
म्हणजे गुणवत्ता तपासण्याच्या नावाखाली आपण तरुणांचं शोषण तर करत नाही ना, हा एक मोठा प्रश्न आहे. धोरण आखताना अशा अनपेक्षित परिणामांचा विचार कसा केला पाहिजे?
आणि हाच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. कोणताही कायदा किंवा धोरण हे परिपूर्ण नसतं. ते समाजाच्या अनुभवातून आणि प्रतिक्रियेतून विकसित होत जातं. दोन हजार पाचचा हा निर्णय त्याच प्रक्रियेचं एक उत्तम उदाहरण आहे.